नमस्कार मित्रांनो, Modern Farming And Business या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी राज आपलं सहर्ष स्वागत करतो. तुम्ही पाहू शकता आपल्या फार्मवरती आता प्युअर टॉप क्वालिटीचा बिटल मेल आलेला आहे आणि तुम्हाला आज मी सांगतो की कशा प्रकारे प्युअर बिटल जी क्वालिटीचा मेल असतो किंवा प्युअर बिटल शेळी आहे ती ओळखायची असते. मार्केटमध्ये या बिटलच्या नावाखाली खूप मोठ्या प्रमाणावरती फसवणूक जी आहे ती आपली होत असते. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता याचं स्ट्रक्चर, बॉडी स्ट्रक्चर पहा. फक्त आणि फक्त सहा महिन्याचं हे बोकड आहे आणि याला सातवा महिना रनिंग आहे. तर तुम्ही पाहू शकता किती टॉप क्वालिटीमध्ये आणि किती भरगच्च शरीरामध्ये हे दिसतंय. तुम्ही तुम्ही पाहता सगळ्यात पहिले याचं बॉडीचं स्ट्रक्चर अतिशय सुदृढ पद्धतीचं बॉडी स्ट्रक्चर आहे. त्यानंतर नाकाचा हंप बघा, सो नाकाचा हंप म्हणजे रोमन नोज आहे ते दिसतंय. त्यानंतर ते व्हाईट आईज आहे म्हणजे पांढऱ्या कलरचे डोळे आहे ते तुम्हाला दिसत आहे. लांब लचक कान ते आहे तुम्हाला दिसत आहेत. त्यानंतर लांब लचक शेपूट आणि उंच आणि लांब शरीर, खास करून उंच आणि लांब शरीर हे बिटलची सर्वात महत्त्वाची ओळख असते, ती आपल्याला यामध्ये दिसते. आता बिटल शेळीविषयी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वजनवाढ. वजनवाढ जर बिटलची आपण पाहायला गेलं तर गावरान शेळीपेक्षा दोनपट तिची वजनवाढ ही जास्त असते. म्हणजे आपला गावरान करडू जर ती सहा महिन्यांना विक्री करायचं असेल, सहा महिन्यांनी विक्रीसाठी येत असेल तर बिटलचं करडू तितक्याच वजनाचं होण्यासाठी तीनच महिने त्याला लागतात. तीनच महिन्याच्या वयामध्ये ते गावरान शेळीच्या सहा महिन्याच्या करड्याचं बराबरी करतं. मग हे कशामुळं, तर हे त्याच्या अनुवंशिक गुणामुळं, आणि ते सुद्धा प्युअर बिटल असेल तर. प्युअर बिटलमध्ये हा अनुवंशिकतेचा गुण असतो की वजनवाढीचा रेट जो आहे खूप चांगला आणि टॉप असतो. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट बिटल शेळीविषयी ती अशी आहे की खाल्लेल्या अन्नाचं मांसात रूपांतर करणे. मित्रांनो, खाल्लेल्या अन्नाचं मांसात रूपांतर करण्याची ॲबिलिटीसुद्धा गावरान शेळीपेक्षा खूप चांगली बिटलची आपल्याला पाहायला मिळते. बिटल ही आपल्या खाल्लेल्या अन्नातून साठ ते सत्तर टक्के जो अन्न आहे त्याचं आपल्या मांसामध्ये रूपांतर करते, म्हणजे आपल्या शरीरासाठी त्याचा वापर करते. हे तर तुलनेत जर आपण बघितलं तर गावरान शेळी जी आहे ती चाळीस ते पन्नास टक्केच खाल्लेल्या अन्नाचं आपल्या मांसामध्ये रूपांतर करते, बाकीचं अन्न तिचं वेस्ट जातं. इतका फरक गावरान आणि बिटल शेळीमध्ये आहे. म्हणूनच बिटल शेळीच्या वजनवाढीचा रेट जो आहे तो गावरान शेळीपेक्षा आपल्याला जास्त पाहायला मिळतो. तुम्ही याची खाण्याची स्पीड देखील पाहू शकता. अतिशय आपल्या गावरान शेळ्या ज्या पद्धतीने पटपट पटपट पानं तोडतात, पटपट खातात, त्याच पद्धतीने हे सुद्धा खात असतात. आणि जे गावरान बोकड असतात त्यापेक्षा थोडे शांत पद्धतीचा यांचा स्वभाव असतो. हून हे कोणालाच मारत नाही. गावरान जे बोकड असतात ना आपल्या शेळ्यामध्ये ते हून विनाकारण कोणालाही मारतात, गुरगुर करतात, परंतु त्या पद्धतीची यांची वागणूक नसते.
ही जात खूप शांत पाहायला मिळते. त्यानंतर या जातीमध्ये आपण म्हणतो की प्यु फक्त ब्लॅक कलरच येत असतो, ब्लॅक कलरच बिटल असतो, परंतु काहीशा प्रमाणामध्ये लाल कलर किंवा मिक्स कलर, लाल पांढरा, काळा पांढरा आणि वेगळ्या स्वरूपामध्ये मिक्स कलर देखील येत असतात. म्हणून जे गैरसमज आहे की फक्त ब्लॅक कलरमध्ये बिटल असतो, हा आपल्याला सोडून द्यायचा आहे. बिटल हा कोणत्याही कलरमध्ये येऊ शकतो, परंतु ते जे गुणधर्म आहे ते त्याच्यामध्ये पाहिजे. शिंग हे मागच्या बाजूला झुकलेले पाहिजे, रोमन नोज पाहिजे, डोळेसुद्धा काहीशा प्रमाणामध्ये काळे असतात आणि काहीशा प्रमाणामध्ये पांढरे असतात. परंतु प्युअर बिटल म्हणलं तर आपण समजतो की पांढरे डोळे पाहिजे, परंतु असं काही नाही, काळ्या डोळ्यामध्ये देखील बिटल असतो, परंतु पांढरे डोळे जर असेल तर बिटल हा खूप सुंदर पद्धतीचा आपला पाहायला मिळतो. त्यानंतर लांब लचक कान असतात. त्यानंतर शरीराचा जो बांधा आहे, उंच भरगच्च शरीर, लांब पायाची जी उंची आहे ती चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळते, जाड जाड पाय असतात. त्यानंतर छाती ही अशी धिप्पाड छाती आपल्याला पाहायला मिळते. अशा पद्धतीचे हे बिटल जो आहे मित्रांनो तो आपल्याला पाहायला मिळतो. परंतु तुम्हाला जमलं तर काळ्या स्वरूपामध्ये बिटल तुम्ही घ्या, काळ्याच कलरमध्ये बिटल तुम्ही प्रेफर करा, कारण काळ्या कलरमध्ये बिटल हा अतिशय सुंदर दिसतो. आपल्या इतर गावरान शेळ्या आपण पाहायला मिळतो मित्रांनो की इतर गावरान शेळ्या वेगळ्या पद्धतीच्या रंगामध्ये येतात, जसे काळा, पांढरा, लाल, टिपक्याचा भुरका, भांडा कलर. म्हणून तुम्ही बिटल जो आहे तो काळ्या कलरमध्येच घेण्याचा प्रयत्न करा. बिटल शेळी असो, बोकड असो, तुम्ही काळ्या कलरमध्येच घ्या. मित्रांनो, बिटल शेळीविषयी किंवा बिटल बोकडविषयी तुमच्या मनात कसल्याही प्रकारे शंका असेल, प्रश्न असेल तर तुम्ही मला डायरेक्ट विचारू शकता. आणि आपल्या चॅनलवरती इथून पुढे बिटलविषयी संपूर्ण माहिती असलेले व्हिडिओज पाहायला मिळतील, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महाराष्ट्रातील सगळ्यात ट्रेंडिंग जात, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी मागणी असलेली शेळीची जात म्हणजेच बिटल याविषयी संपूर्ण माहिती प्राप्त होत राहील. त्यासोबतच मित्रांनो, आपण लवकरात लवकर लाईव्ह ट्रेनिंग, जी शेळीपालनाची ट्रेनिंग आहे, शेळीपालन प्रशिक्षण शिबिर हे लाईव्ह स्वरूपामध्ये ऑनलाईन घेणार आहोत. तर तुम्हाला त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करावं लागेल आणि लवकरात लवकर तुम्हाला त्या लाईव्ह प्रशिक्षणाचा टाईम टेबल कळवल्या जाईल. तर चला, व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद.